अठरा ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रामाला अनन्य भावे शरण जा. प्रपंचामध्ये देवाची आवश्यकता आहे हे सांगायला नको. प्रत्येकानं आपापल्या परिस्थितीचा अनुभव जर पाहिला तर त्याला खचित असा आढळून येईल की आपलं हे सर्व वैभव केवळ रामाच्या कृपेचंच आहे. जो काही पैसा अडका मानमरातब आपल्याला मिळतो आहे तो सर्व भगवंताच्या कृपेमुळंच आहे हे प्रत्येकजण जाणून आहे. म्हणून जे जे कर्म आपल्या हातून घडत असतं ते त्याच्याच सत्तेनं होत असतं याची खात्री बाळगून कोणत्याही बऱ्या वाईट कर्माचा अभिमान धरू नका किंवा खेदही करू नका. गर्व झालाच तर रामाची आठवण करा, तो तुमचा अभिमान नष्ट करील. नफ्याच्या वेळी अभिमान उत्पन्न होतो, तोट्याच्या वेळी दैव आठवतं. म्हणून दोन्ही प्रसंगी अभिमान नसावा. माझं कर्तेपण मेल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही. प्रत्येक कर्माच्या वेळी त्याचं स्मरण करूया. राम करता असं जो म्हणेल तो सुखी, मी करता असं म्हणेल तो दुःखी. लहान मुलाप्रमाणे निरभिमान असावं. रामालाच सर्व समर्पण करू आणि समाधान मानून घेऊ. रामाला शरण जावं आणि मजेनं असावं, आनंदानं संसार करावा. तुझ्या नामस्मरणाची गोडी दे हेच मागावं. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनं होते आहे हे समजून समाधानात राहा. वाईटाबद्दल कंटाळा किंवा सुखाबद्दल आसक्ती नको. असं वागल्यानं हवं नको पण नाहीसं होतं आणि अहमपणाला जागाच उरत नाही. तेव्हा आता एक करा, रामाला अनन्य भावे शरण जा. रामा, तू ठेवशील त्यात आनंद मानेन अशी त्याच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना करा. तो तुम्हाला मदत करायला सदैव तयार आहे. आपण अभिमानामुळं मदतीकरता हातच पुढं करत नाही, त्याला तो काय करणार? तुम्हाला खरोखर परमेश्वराजवळ काय पाहिजे ते मागा, तो तुम्हाला खचित देईल. पण जे मागाल ते मात्र हिताचं मागा. समर्थ रामदास हे मनोभावे रामाचे दास झाले आणि म्हणून ते समर्थ होऊ शकले. ज्यानं जगताची आस सोडली आणि रामाची सेवा पत्करली, जो जगाचा स्वामी होईल.
म्हाताऱ्या असतील त्यांनी भगवत भजनामध्ये आपला वेळ घालवावा. तरुण असतील त्यांनी भगवत स्मरणामध्ये कर्तव्याला चुकू नये. आणि हाच खरं म्हणजे समाधानाचा मार्ग आहे. यातच सर्वस्व आहे. जो भगवंताच्या प्रेमात नेहमी निमग्न असतो त्याला उपदेश करण्याची जरुरी नसते. भगवंतानं गोपींना उपदेश केल्याचं ऐकिवात नाही. त्या सदैव त्याच्या प्रेमातच रंगून गेल्या होत्या. भगवंताचं प्रेम एक त्याच्या नामानच साधणार आहे. आणि म्हणून नेहमी भगवंताच्या नामात राहून आनंदात आयुष्य घालवा. भगवंत कृपा करेल हाच माझा आशीर्वाद आहे. राम करता आहे अशी ज्याची दृढ श्रद्धा त्यालाच आस्तिक म्हणावा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.